मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः अभ्यासतो आहोत. या चरित्राचे यापूर्वी झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आपल्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरची श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा, म्हणजे सर्व भाग क्रमशः तुम्हाला ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. ही लिंक ओपन करून सुद्धा तुम्हाला ही प्लेलिस्ट ओपन करता येईल आणि आत्तापर्यंतचे सर्व भाग श्रवण करता येतील. आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आमचं हे गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर आमच्या यूट्यूब चॅनलहून प्रसारित होणाऱ्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर ते विनामूल्य प्राप्त होईल. श्रोते हो, गदगचे एक वकील श्री भीमराव गाडगुळी एकदा सुट्टीमध्ये गोंदवल्यास आलेले होते. कोर्ट सोमवारी उघडणार म्हणून रविवारी ते परत जायला निघाले. पण श्री महाराजांचा निरोप घ्यावा आणि नंतर गाडीमध्ये बसावं या हेतूनं रामाचं दर्शन घेऊन ते श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे आले. पण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांसमोर एक वेगळीच गोष्ट त्यावेळेला चालू होती. आपण आधीच्या भागामध्ये पाहिलं त्याप्रमाणे नानाविध प्रकारचे लोक नानाविध प्रकारच्या समस्या घेऊन श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे गोंदवल्याला येत असत. त्यामध्ये पिशाच्च बाधा झालेले, संबंध बाधा झालेले काही लोक श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडून ही बाधा सोडून घेण्याकरता, या बाधेतून निवृत्त होण्याकरता श्री महाराजांकडे येत असत.
ज्या वेळेला हे भीमराव महाराजांचा निरोप घेण्याकरता आले त्यावेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराज अशीच एक पिशाच्च बाधा दूर करण्यासाठी एका पिशाच्याशी संवाद करण्यात गुंतले होते. म्हणून भीमराव आणि त्यांचं कुटुंब हा सगळा प्रकार पाहत बाजूला उभं राहिलं. एका बाईच्या अंगात एक पिशाच्च होतं. त्याची सगळी हकीकत अशी, एका माणसाची पहिली बायको वारली. तिचा अंतकाळ अगदी ज्या वेळेला जवळ आला त्यावेळेला तो मनुष्य तिच्यापाशी बसून रडू लागला. त्यावेळेला ती म्हणाली की तुमचं माझ्यावर खरं प्रेम आहे ना? त्यावेळेला तो हो म्हणाला. होय, अगदी माझं खरं प्रेम तुझ्यावर आहे. यावर त्याची प्रथम पत्नी बोलली, मी आता चालले, हा आपला मुलगा आहे, याला तुम्ही सांभाळा, पण तुम्ही पुन्हा लग्न करणार नाहीत असं मला वचन द्या. त्या माणसानं तिला तसं वचन दिलं आणि ती बाई सुखानं मेली. काही काळ गेल्यानंतर या व्यक्तीला आपण दिलेल्या वचनाचा विसर पडला आणि त्यांनी पुन्हा दुसरं लग्न केलं. लग्न होऊन 4-5 महिने झाले असतील नसतील एवढ्यात त्या मेलेल्या बाईनं आपल्या सवतीला पकडलं आणि त्या सवतीचं पिशाच्च तिच्या अंगात होतं. त्या पिशाच्चानं ही सगळी हकीकत श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना खाडखाड बोलून सांगितली. तेव्हा श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्या गृहस्थाला म्हणाले, आता तुझं तरी काय म्हणणं आहे? त्यावेळेला ते म्हणाले की माझं म्हणणं हेच आहे की त्यांनी आणखीन आम्हाला त्रास देऊ नये. यावेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्या बाईच्या शरीरातल्या पिशाच्चाला त्याचं म्हणणं विचारलं. त्यावेळेला ते पिशाच्च म्हणालं की माझं म्हणणं असं आहे की माझ्या नवऱ्याने माझं वचन मोडलं म्हणून घरची सर्व संपत्ती फक्त माझ्या मुलालाच मिळाली पाहिजे. श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्या गृहस्थाला बोलले, काय हो, तुमचं म्हणणं काय आहे? यावेळेला तो गृहस्थ म्हणाला की महाराज, हिच्या मुलाला जर सगळी संपत्ती दिली तर बाकीच्या मुलांना मी काय देऊ? यावेळेला श्री महाराज बोलले की होय, हे देखील योग्यच आहे. हो नाही हो नाही करता करता श्री महाराज सांगतील ती तडजोड दोघांनीही मान्य करावी असं ठरलं. महाराज म्हणाले की तुम्ही संपत्तीचे दोन भाग करा, एक भाग पहिलीच्या मुलाला द्या आणि दुसरा दुसरीच्या सर्व मुलांना सारखा वाटून द्या. ही तडजोड नवऱ्यानं लगेच कबूल केली. पण ते पिशाच्च पुन्हा फिरलं. आणखीन काथाकूट सुरू झाला, काहीच निर्णय लागेना. म्हणून श्री ब्रह्मचैतन्य महाराज बोलले की अरे, तुमची डोके ठिकाणावर आहेत का? यावेळेला ते पिशाच्च म्हणालं, असल्या पुष्कळ बुवांना मी अक्कल शिकविली आहे. त्याचे हे शब्द ऐकल्याबरोबर लगेच श्री महाराजांनी आपल्या पायातली खडावा काढली आणि सट दिशी त्याच्या टाळक्यात हाणली.
हा मार बसता क्षणी ते पिशाच्च प्रसन्न झालं व बोललं, महाराज तुम्ही माझं कामच केलं, मी पावन झालो. मी या क्षणासाठी तर इतका वेळ हा हट्ट करत होतो. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या खडावांचा, पादुकांचा स्पर्श होताच त्या पिशाच्याला पिशाच्च योनीतून मुक्ती मिळाली. त्यावेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, बघा काय चमत्कार आहे. ह्या पिशाच्याला जे कळतं ते सर्वसामान्य माणसांना सुद्धा कळत नाही. श्री ब्रह्मचैतन्य महाराज सर्वसामान्य माणसांना मोठा उपदेश देताना म्हणाले की साधूंच्या चरणाचा स्पर्श जरी झाला तर पिशाच्च योनीतून देखील मुक्ती मिळते, तेव्हा सर्वसामान्य माणसांचा उद्धार का होणार नाही? हा सगळा प्रकार भीमराव बघत होते. महाराजांचं लक्ष भीमरावांकडे गेलं आणि ते म्हणाले, भीमराव तुम्ही किती वेळ इथे उभे आहात? भीमराव म्हणाले, महाराज 4 तास तरी झाले. महाराज बोलले, वा रे वा, उद्या सकाळी तुम्हाला कोर्टात हजर व्हायचंय, गाडीची वेळ तर आता निघून गेली, मग काय? बुवांनी थांबून धरलं आणि कोर्टाची तारीख बुडाली असंच की नाही, आता तरी लवकर जा, असं बोलून त्यांना उत्तम पळणाऱ्या बैलगाडीमध्ये श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी बसून दिलं. ते 8 तास उशिरा रेल्वे स्टेशनला पोहोचले. त्या दिवशीची रेल्वे नेमकी 8 तास लेट होती आणि ती लेट आल्यानं त्यांना तीच गाडी मिळाली. दुसऱ्या दिवशी सकाळी कोर्टाच्या वेळेला भीमराव बरोबर गदगला पोहोचले आणि त्यांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे मनोमन आभार मानले. गोंदवल्याला महाराजांकडे असे नानाविध प्रवृत्तीचे लोक यायचे. गोंदवल्याला श्री महाराजांच्या जवळ भाऊसाहेब फॉरेस्ट नावाचे एक सात्विक, निरुपद्रवी आणि एकमार्गी गृहस्थ होते. या भाऊसाहेब फॉरेस्टांविषयी काही कथा आपण यापूर्वीच्या भागातही ऐकलेल्या आहेत. श्री महाराजांशी वागताना भाऊसाहेब अगदी मनमोकळेपणानं वागायचे. बरेच वेळेला काही आचरटपणानंही बोलूनही जायचे. श्री महाराज देखील त्यांची खूप चेष्टा करायचे. एका दिवशी सकाळी एका वाण्याकडून रवा आणि साखर घेऊन भाऊसाहेब आपल्या खोलीवर जात होते. वाटेत मंदिरात श्री ब्रह्मचैतन्य महाराज कोणाशी तरी बोलत होते. ते ऐकण्यासाठी भाऊसाहेब थांबले. परमार्थ साधण्यासाठी मन मोठं विशाल लागतं आणि विकारांवर ताबा ठेवावा लागतो, असा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या त्यावेळच्या बोलण्याचा विषय चालू होता. त्यांचं बोलणं संपल्यावर भाऊसाहेब फॉरेस्ट म्हणाले, महाराज तुम्ही म्हणताना त्याप्रमाणे मी माझं मन विशाल केलंय. ही रवा, ही साखर कोणालाही सहज देऊन टाकेल. शिवाय अलीकडे मी राग तर सर्वस्वी सोडलाच आहे. असं असेल तर फार उत्तम, असं श्री ब्रह्मचैतन्य महाराज बोलले. संवाद थांबला. भाऊसाहेब आपल्या खोलीवर गेले. इकडे श्री महाराजही मंदिरामध्ये वापस आले आणि त्यांनी रूपलखाला बोलवलं. हा रूपलखा पंढरपूरचा राहणारा, मोठा धीट होता, हिकमती होता. श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्याला म्हणाले, अरे काय वाटेल ते कर आणि त्या भाऊसाहेबाला राग आण.
ते काम माझं, असं म्हणून तो भाऊसाहेबांच्या खोलीवर गेला. भाऊसाहेब फॉरेस्ट तुकाराम महाराजांचे अभंग लिहित बसले होते. रूपलखा बाहेर पायरीवर बसला आणि स्वतःशीच जरा मोठ्याने बोलला, काय थेरडा आहे पहा, काहीतरी लिहित बसतो, नसते उपद्व्याप करतो. भाऊसाहेब त्याला शांतपणे म्हणाले, हे बघ रूपलखा, तुझं काम तू बघ, माझं काम मी बघतो, तुझा माझा काय संबंध? मी अभंग लिहितो, त्यात तुझं काय जातं? यावर रूपलखा जोरात म्हणाला, अरे जा गधड्या, कवडीची अक्कल नाही आणि म्हणे परमार्थ करतो. भाऊसाहेब त्याच्यावर ओरडले, खबरदार जास्त बोलशील तर. यावर रूपलखानं त्यांना आईवरून शिवी दिली. झालं. त्याबरोबर भाऊसाहेब इतके संतापले की हातामध्ये काठी घेऊन त्याला मारायलाच उठले. रूपलखा पुढे पळू लागला आणि भाऊसाहेब त्याच्या मागे त्याला शिव्या शाप देत रागावत गागावत त्याच्या मागे धावले. रूपलखा सरळ पळत पळत श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे गेला आणि महाराजांच्या कानात हळूच म्हणाला, महाराज तुम्ही मला जे काम सांगितलं होतं ते झालं बरं का, हे बघा लचांड आणलंय. इतक्यात भाऊसाहेब तिथे येऊन धडकले आणि तावा तावाने रूपलखावर ओरडू लागले. काय झालं काय झालं म्हणून श्री महाराज विचारू लागले. तेव्हा भाऊसाहेब म्हणाले, माझा राग फार वाईट आहे. लगेच श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, पण भाऊसाहेब तुम्ही मघाशी तर म्हणालात की मी राग सोडला आहे. हे शब्द ऐकल्याबरोबर जणू काही डोक्यावर बर्फाचं पाणी ओतलं आहे अशा झटक्यानं भाऊसाहेबांच्या रागाचा पारा उतरला आणि भाऊसाहेब मनाशीच म्हणाले, अरे हो खरंच की महाराज, मी तर हे अगदी विसरूनच गेलो होतो पहा. नंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, राग जिंकणं ही गोष्ट इतकी सोपी नाही. स्वार्थ सुटायला आणि विकार ताब्यात यायला उपासनेचं बळ लागतं. मी मी म्हणणाऱ्या तपस्व्यांना सुद्धा क्रोध आपल्या तावडीत पाहता पाहता पकडतो. मग आपल्या सारख्यांनी किती सावध राहायला पाहिजे ते पहा. म्हणून जो नेहमी नाम घेईल त्याची सावधानता टिकेल आणि विकारांवर त्याचं स्वामित्व चालेल असं मी म्हणतो. म्हणून नामाला सोडू नका. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातल्या आजच्या या दोन्ही गोष्टी आपल्याला मोठा बोध देणाऱ्या, उपदेश देणाऱ्या आहेत. आजचा हा भाग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायावर ते वाहूयात. कुणाला आम्हाला आम्ही सुरू केलेल्या या श्री ब्रह्मचैतन्य चरित्र उपक्रमाला काही आर्थिक मदत करायची असेल तर आम्ही आमचा गुगल पे फोनपेचा नंबर इथे स्क्रीनवर तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही त्याच्यावर आम्हाला आर्थिक मदत पाठवू शकता. तुम्ही पाठविलेली आर्थिक मदत आम्ही सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, आध्यात्मिक कार्याच्या उपक्रमामध्ये त्या रकमेचा विनियोग करू. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला प्रतिक्रियेमध्ये तुमच्या नाव आणि गावासह जरूर कळवा. उद्या पुन्हा दुपारी 11 वाजता श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या सेवेला उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीता आकांत स्मरण जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया,
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.